यू एस कॅफे नावाचा चाळीसगाव शहरात कॅफेच्या नावाखाली एक गैरकृत्य चालू करण्याचं एक षडयंत्र रचून आणि तिथं तरुण मुला मुलींना सिक्रेट स्पेस द्यायचं असं एक मॉडेल गेल्या काही दिवसांनी चालू आहे. त्याचं तक्रार पोलीस प्रशासनाला आली होती. स्वतः आपल्या शहराचे पोलीस निरीक्षक पाटील साहेब स्वतः आल्यानंतर इथं आल्यानंतर एक चित्र असं लक्षात आलं की पडदे लावून तिथं त्यांना प्रायव्हसी रूम करून प्रायव्हसी जागा करून दिली होती आणि कॅफेमध्ये पूर्ण अंधार करून त्यांना बसू द्यायचं. आता इथं फूड पाहिलं किंवा साहित्य दुसरं काहीच नाही. इथं चहा नाही इथं कॉफी नाही इथं नाश्त्याची काही व्यवस्था नाही. फक्त जागा त्यांना देणे असा प्रकारचा चालला होता. सहा मुलं आणि सहा मुली इथं सापडल्या. खर तर मुलगी ही कोणाच्या घरची असे ना तिची इज्जत सांभाळणं हे छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलेली आपल्याला शिकवण आहे. त्याच्यामुळे त्यांची नावं पुढे न करता त्यांचं पुढे शैक्षणिक किंवा दुसरं काही नुकसान व्हायला नको याची खबरदारी म्हणून ते नावं आम्ही तर पाहणारच आहोत. पण त्या मुलांना प्रिव्हेन्शन म्हणून पोलीस प्रशासन कारवाई घेईल. आणि स्वतः आज हे कॅफे आम्ही नगरपालिका पोलीस प्रशासन आणि मी स्वतः सहकार्यांनी हे उद्ध्वस्त केलं. चाळीसगाव शहरामध्ये परिसरामध्ये असे काही चुकीचे गैरकृत्याचे व्यवहार किंवा काही लक्षात येत असेल तर ते केव्हाही जाऊन अशाच पद्धतीने तोडफोड होईल. गरज पडली तर बुलडोजर सुद्धा त्या बिल्डिंगला तात्काळ लावलं जाईल. कारण की शेवटी शहराचा लोकप्रतिनिधी म्हणून राजकारणाच्या पलीकडे माझ्याकडे काही जबाबदाऱ्या आहेत. त्या जबाबदाऱ्या मीही पार पाडेल पोलीस प्रशासन नगरपालिका प्रशासन देखील त्याला सहकार्य करणार आहे. या निमित्तानं पालकांना माझी एकच विनंती असेल आपला आणि मुलगा आणि मुलगी काय करतोय याची जरा आपण व्यवस्थित माहिती ठेवली पाहिजे. न सदुसष्ट ते सहासष्ट मुली पळून जाण्याचं प्रकरण आत्ता जवळजवळ आम्ही पाहिलं रोज अनेक घटना घडत आहेत प्रत्येकच मुलगा आणि मुलगी अशी असते असं नाही. पण एक खातरदारी म्हणून मुलांना विश्वासात घेऊन त्यांचं काउन्सिलिंग केलं पाहिजे. आजचं हे प्रकरण म्हणजे हे चाळीसगाव शहराला लागलेली कीड आहे. असा कुठलाच प्रकार मी काय आम्ही कोणी सहन करणार नाही एवढं सांगू.
दादा अ, हा- नगरपालिकेच्या हाकेच्या अंतरावर हे कॅफे चालतं अनधिकृतपणे हे कॅफे या ठिकाणी सुरू होतं. पोलिसांना यावेळेस तिसऱ्यांदा कारवाई करावी लागली मात्र एकहीदा नगरपालिकेने त्या ठिकाणी कारवाई केली नाही.
मागे एकदा ह्याच कॅफेवर मी स्वतः
एकीकडे अ, जे
के के पाटील असताना आलो होतो. त्यावेळेस ते बंद झालं होतं. मधल्या काळात पुन्हा अजून याचा पेव सुटला. या कॅफेला असे काही असतील तर ते तात्काळ नगरपालिका प्रशासनाला मीही सांगेल. आणि यामध्ये जर कोणाची इन्व्हॉल्वमेंट असेल त्या अधिकाऱ्याचं निलंबन देखील केलं जाईल. नगरपालिका प्रशासन विभागात अतिक्रमण विभागाचे जे अधिकारी असतील त्यांना या संदर्भात कारणे दाखवा नोटीस देऊन आणि त्यांची जर चूक असेल तर त्यांचं देखील निलंबन मी त्यांना सीओना कलेक्टरांकडे प्रस्तावित करायला सांगतो.
एकीकडे.
यामध्ये नगरपालिकेचा रोल किती होता हा देखील तपासावा लागेल. बघा या प्रकरणामध्ये हे हा प्रकार करणारी एक प्रवृत्ती वेगळी झाली. तो जागा मालकालाही कदाचित माहिती नसेल पोलिसांनाही तो प्रकार माहिती नसेल. नगरपालिकेला पण ह्या प्रकारे ही वाप जागेचा वापर असा होतो आहे हे कदाचित माहिती नसावं. या संदर्भात त्यांना मी तात्काळ सूचना सांगणार आहे. आणि अशा प्रकारचे ज्या ज्या ठिकाणी म्हणजे अशा संदर्भातले व्यवसाय चालत असेल तिथं तात्काळ कारवाई आणि याच्यापुढे स्वतः मी एखाद्या दिवशी जेसीबी घेऊन ते उखडणार आहे.